केंद्र शासनाचा गोबरधन प्रकल्प <clears throat> आल्यापासून म्हणजे दोन हजार तेवीसपासून बरेचसे जे काही युवक आहेत तर नेपियर घास जो आहे तर त्याच्यापासून बायोगॅस तयार करण्यासाठी जे काही प्लांट आहे तर ते उभे करतायत. आणि मग हे नेपियर हार्वेस्टिंगच्या अनुषंगानं बऱ्याचशा अडचणी येतात. तर सध्या जे आहे ते नेपियर हार्वेस्टिंग जे आहे ते जे काही मक्यासाठी जे काही वापरण्यात येणारं हार्वेस्टर आहे सिलेज बनवण्यासाठी तर त्याचा वापर बरेचसे करतायत. मात्र त्याच्यात जी काही अपेक्षित पार्टिकल साईज जी काही यायला पाहिजे ती न आल्यामुळं जो काही आपण डायजेस्टरमध्ये ती स्लरी टाकण्याआधी जे काही आपण त्या ह्याच्यामध्ये तयार करतो तर तिथं त्या अडचणी येतात. मड पंप जे आहे ते खराब होणे किंवा चॉकअप होणे किंवा हे पार्टिकल साईज मोठी असल्यामुळं अपेक्षित जी काही रिझल्ट यायला पाहिजे ते भेटत नाहीत. तर आता त्याच्यासाठी ही आपण जी काही मशीन पाहताय तर ह्या मशीनच्या माध्यमातून नेपियरची स्लरी जी आहे ती तयार करता येऊ शकते. तर आपण जर याच्यामध्ये पाहिलं तर अशा पद्धतीनं कट केलेलं म्हणजे हार्वेस्टरच्या साह्यानं कट केलेलं नेपियर जे आहे ते या ग्राइंडरमध्ये टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीनं त्याची चांगली जी आहे ती स्लरी तयार होते. आणि ह्या स्लरीचा जो आहे तो वापर आपण जे आहे ते बायोडायजेस्टरमध्ये टाकून त्याच्यापासून जे आहे ते गॅस जे आहे ते तयार करण्याचं जे आहे ते काम आपण करू शकता. तर म्हणजे सध्या जी काही अडचणी आहेत तर त्या अनुषंगानं हा पण एक पर्याय यामध्ये होऊ शकतो. त्यासाठी जे आहे ते तयार केलेला हा व्हिडिओ. तर उत्कृष्ट अशी स्लरी तयार होते. या मशीनकरिता किमान साठ एच पीची जी आहे ते मोटर बसवणं अपेक्षित आहे. त्यापेक्षा कमी ताकदीची जर मोटर बसवली तर ते मोटर ट्रिप होण्याच्या जे आहे ते अडचणी तिथं येतात. त्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून निश्चित आपण ह्याचा जो आहे तो अवलंब करावा.